स्टँडचे अनावरण करताना रोहितच्या एका कृतीने जिंकली मनं. व्हिडिओ जोरदार viral झाला असून रोहित शर्माने यावेळी नेमकं केलं तरी काय, जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. रोहित शर्मा हा किती भावूक आहे, हे पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानात पाहायला मिळाले. रोहित शर्माच्या स्टँडचे अनावरण Wankhede Stadium वर करण्यात आले. त्यावेळी रोहित शर्माने एका कृतीने सर्वांची मनं जिंकली. या कृतीमधून एक गोष्ट नक्कीच समजली की रोहित शर्मा भारताचा कर्णधार झाला, जग जिंकलं, पण तरीही रोहित शर्मा अजूनही आपल्या आईवडिलांना मात्र विसरलेला नाही. रोहित शर्माचा हाच व्हिडिओ आता चांगलाच viral झालाय. ही गोष्ट घडली ती Wankhede Stadium मध्ये. रोहित शर्माच्या स्टँडचे अनावरण कार्यक्रमासाठी ICCचे माजी अध्यक्ष शरद पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित होते. रोहित शर्माच्या या स्टँडचे अनावरण एका बटनाच्या साहाय्याने होणार होते. रोहित शर्मा हे बटन दाबेल आणि त्यानंतर या स्टँडचे अनावरण होईल असे सर्वांना वाटत होते. पण त्यावेळी रोहित शर्माने एक मोठा निर्णय घेतला आणि सर्वांची मनं त्याने जिंकली. आपल्या स्टँडचे अनावरण करण्यापूर्वी रोहित शर्मा व्यासपीठावरून खाली उतरला. तिथून रोहित शर्मा थेट आपल्या आईबाबा बसले होते तिथे गेला. रोहितने आपल्या आईबाबांना आपल्याबरोबर येण्याची विनंती केली. त्यांनी ती मान्य केली. रोहित शर्मा आपल्या आईबाबांसहित पत्नी रितिकाला घेऊन व्यासपीठावर आला. रोहित शर्माने आपल्या आईबाबांना व्यासपीठाच्या मध्यभागावर आणलं, जिथे अनावरण करण्याचं बटन होतं. रोहित शर्माने आपल्या आईबाबांना हे बटन प्रेस करून आपल्या स्टँडचे अनावरण करण्यास सांगितले. रोहित शर्माने या एका कृतीने सर्वांची मनं यावेळी जिंकली, कारण रोहित शर्मा हा एक मोठ्या उंचीवर पोहोचलेला आहे. पण रोहित शर्मा किती उंचीवर असला तरी तो आपल्या आईवडिलांना विसरला नसल्याचे समोर आले. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.